मला 25व्या 26व्या वर्षी समजलं, ते तुम्हाला आता 17-18 वर्ष समजलं तर तुम्ही माझ्यापेक्षा एक स्टेप तर पुढे जाऊ शकता की नाही? माझ्यासारखी तर दुसरी पियू जरी घडली तरी बास आहे. बट ऐका फक्त, कसं आहे माहितीये का तुम्हाला आता कंटाळवाणं वाटतंय, खरं नंतर एवढं आयुष्य भडकळतंय, एवढं लक्षात ठेवा. नंतर आमचं ठीक आहे, काय जरी झालं इकडचा वर्ग काय जरी झालं तर नवरा देणार आहे, भाव देणार आहे, काका देणार आहे, चुलते देणार, कोणतरी बघाल आम्हाला. तुम्हाला कोण बघणार नाही, एवढं लक्षात ठेवा. शेवटच्या मरापर्यंत श्वासापर्यंत काम करायचं आहे. एक महिना तसंच फिरा, एक महिन्यासारखी मनासारखी नोकरी नाही का गाव नावं ठेवतं, हे काय तुला शोभते वे, काय करते MIDC जाते, काय समजते काय? प्लस सगळ्यात घरात एक महिना राहून बघायचं, सगळेजण काय म्हणतात, काय रे तुला असंच ठेवलंय काय, तुला असाच पुजलाय काय? म्हणून संघर्ष हा पुरुषाचा कधी समजत नाही, कारण तुम्हाला बहिणीची, भावाची, पोरीची सगळ्यांची अपेक्षा मरेपर्यंत पूर्ण करावी. पुरुषाचं जीवन हे स्वतःसाठी स्वतः नसतंच, कायम दुसऱ्यांसाठी असतं, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे चान्स आलाय तर सोडू नका. हां, भरकटत बसायचं नाही, व्यसनांच्या आहारी अजिबात जाऊ नका, ते स्टॅमिना बिमिना विषय सोडून द्या, खरंच तुम्हाला सांगतो. ओके, चला, तुमचा कितवा डोस आहे सांगू शकताय? कोल्हापूरला आला होता का ऑनलाईन घेतलं होतं? मुंबईला घेतलं होतं. मी मुंबईला येणारच होते, 15 तारखेला माझी विजिट आहे. फर्स्ट डोस घेतलाय का सेकंड डोस घेतलाय? तुमचं तुम्ही हाईट चेक केले, वाढल्यासारखं फील होतं? कितीतरी वाढली? 1 सेंटीमीटर. वय वर्ष किती? वय वर्ष 28 मध्ये 1 सेंटीमीटर, राईट? टाळ्या वाजवा. छान. आता 18 वर्षाचे कसे रिझल्ट असतात बघा. तुम्हाला काय त्रास, साईड इफेक्ट वगैरे काय? आता लय एक्सपिरियन्स घेत बसत नाही, कारण वेळ नाही, लयच कंटाळा आहे, सगळेजण जांभळे द्यायला लागले. ड्युटी 12-12 तास कशा करणार आहे? 12 तास ड्युटी असतात का 24 तास? मी ड्युटीला उभा राहिले फील करायचं, आत्तापासून तयारी करून घ्यायची तर कुठं तर उपयोग होणार आहे. काय त्रास वगैरे? मी हाईट चेक केली होती, मी बघितलं होतं, तुमचं तुम्ही चेक केले? येस, म्हणून मी बघत नाही हाईट. उगाच असंच उभा राहिलं, तसंच उभा राहिलं, ताटच उभा राहिलं, माझी तिकडंच एवढी बसली, माझी एवढी तिकडंच बसली, अशी नाटकी चालू असते तुमची. ओके, तुम्ही सेकंड डोस घेऊ शकता. आधी कितीचं घेतलेला? आता 4चा किंवा 5चा ॲडव्हान्स घे. याला ॲडव्हान्स फॉर्म्युला द्या नको. सेकंड डोस, थर्ड डोस आहे. तुमचा कुठून घेतलेला? जळगावला घेतलेला. जळगावला पण मी येणार होते. थोडंसं युट्यूब चॅनल माझं बघा. नाशिक राहतं. तुमचा खर्च वाचावा म्हणून कालपासून 2 लाख रुपये मी खर्च केले, लक्षात आलं का? कोल्हापूरला तुम्ही आणि तुम्ही इकडे येत बसलाय. ओके, तुमची किती हाईट होती, किती वाढली, वय किती? थोडंसं सेंटीमीटर म्हणायचं, 1 सेंटीमीटर. वय किती? वय वर्ष 26. फक्त एज लक्षात ठेवायचं. ओके, तुम्ही जाऊ. काय त्रास वगैरे? सपाट्या अजिबात मारायचे नाही, आता सांगतो. थोड्याशा मारल्या तुम्ही, राईट? आता मारल्या सपाट्या. मी कसं ओळखलं? मी इथं बघून लगेच सांगतो सपाट्या मारल्यात का नाही. अजिबात मारायचं नाही, मी आता सांगतो. हा, सांगते का सपाट्या मारायचे नाही. चला जावा, या इकडे. तुमची कुठं आला होता?
घाबरू नका, कोल्हापुरी भाषा अशीच असते, टेन्शन घेऊ नका. या इकडे पुढे या. हाईट मी अशीच वाढवून घेतोय. चला कुठून आलाय? इथे घेतलेलं स्टार्टिंगला किती वाढले तरी? 2 सेंटीमीटर. इकडे या. सूर्या अकॅडमी ना, या इकडे बघा. सूर्य म्हटलं की कसं इथं तळपळते बघा. उंच नेल्याशिवाय हे नाही, सगळ्यांनी गळ्यात घालायला चालू करायचं सूर्याचं. या इकडे. सूर्य अकॅडमी. किती वय किती? 19. 2 सेंटीमीटर. खरोखरच आहे का मी सांगायला लागले म्हणून सांगा की? हा, असे छान सरांचे रिझल्ट आहेत म्हणून सर मागे लागले. या की मॅडम, या की मागे, या की मागे. ओके, काय त्रास वगैरे, काय साईड इफेक्ट? सांगितलेलं तुला सपाटे मारायचे नाहीत म्हणून? येस, मारले नाहीस ना? येस, ठीक आहे. तिथे जाऊ आता. काय त्रास वगैरे? अकॅडमीच्या नंतर मुलं मला भेटा सगळेजण, थोडा वेळ घ्या सगळ्यांनी. चला या. तुम्ही कुठून आले? पुढे या, पुढे पटकन या, वेळ नाही. तिथल्या कोल्हापूरला आला होता. ते ट्रॅव्हल्समध्ये कोण कोण आले होते? मिनी ट्रॅव्हल्सला कोण कोण? हात वर करा. एकाला जरा शोधायचं आहे मुलग्याला मला जरा. हात मुलं मुलं ट्रॅव्हल्स वरून आले होते ना ते. कुठं आहे ते मुलगा? रिस्टार एक आहे काय? कुठं आहे तो? त्याला पूर्ण अमन. अमन कुठे आहे? अमन, अमन तर माझा गेमच केला तिथला. अमन सगळ्यांना सांगितलं आता मॅडम नाश्ता पण करतात, चहा पण देतात, व्यवस्था करतात. छान हॉटेलला गेल्या तिथं, एका मस्त हॉटेलला गेल्यात आणि बिल किती केलं नाव सांगू शकत नाही. असू दे सर, त्यांना काय बोलू नका. नाही काय तो अमन? हा, पुढे. तुझी किती वाढल्या? 1 सेंटीमीटर. वय किती? कमी. वर्कआउट कुठं तर कमी पडलाय बघा. वय वर्ष 18 मध्ये 1 सेंटीमीटर, ऍटलिस्ट 1.5 किंवा 2 सेंटीमीटर यायला पाहिजे होता, राईट ना? ठीक आहे. काय त्रास, साईड इफेक्ट? या. तुम्ही कुठला आहे सर?
मॅडम, मी अकोल्याचा आहे.
येस, पुढे सर. का
मी बुलढाण्याला आलतो, औषध घेतली होती, पण माझी हाईट वाढली नाही.
काहीच वाढली नाही. फील होतं वाढल्यासारखं?
वाढलेली होती पण वाढलीच नाही.
हा, ते चौथा मेंबर असणार.
पण वजन वाढलं मॅडम.
आणि कितीचा फॉर्म्युला घेतलेला तुम्ही?
3.5.
3.5चा घेतलेला. त्याच्यानंतर गॅप किती पडला?
या आताच झाली ते औषध आताच झाली.
किती महिना घेतलेला? बुलढाण्याला येऊन मला 3 महिने झाले सर.
मॅडम, माझी औषध 1.5 महिने चालली.
तसं नाही, महिन्यालाच घ्यायचं असतं.
हो.
3 महिने आणि 2 महिने पुरवत बसायचं नाही. रिझल्ट 30 दिवसामध्ये संपलंच पाहिजे. 30 दिवसामध्ये संपतं औषध. 1.5 महिने कसं पुरवलं सर?
मॅडम, माझी
ज्याची ऑलरेडी हाईट आहे त्याला वाढवायला मला लय प्रॉब्लेम येतो. ज्याला नाही त्याची कशी पण वाढवून द्या तुम्ही, कारण का ऑलरेडी तुम्ही चुकीचा फॉर्म्युला घेतला. अर्धा सेंटीमीटर 1 लाख टक्के वाढले असणार.
10 दिवसाचा गॅप
गॅप करून तर चालतच नाही. लक्षात आलं का? जर बाबा कोणाला वाटलं की माझा रिझल्ट नाही तर सरळ कोल्हापूर गाठा. मी इंजेक्शन देतो. या पोरांना विचार, तिकडे इंजेक्शन, इकडे काही नाही.
वजन वाढलं मॅडम, वजन वाढलं.
ओके. वजन वाढलं, दुधामध्ये घेतल्यामुळे वजन वाढलं. प्रॅक्टिस चालू आहे. सपाटे वगैरे मारले सगळं?
नाही, पण डिप्स मारतो.
डिप्स एकूण एकच झाले बघा. तुम्ही नंतर मला भेटा. भेटल्याशिवाय फॉर्म्युला घेऊ नका, मी सांगतो त्याबद्दल. ज्याची ऑलरेडी हाईट आहे त्यांना एक्स्ट्रा फॉर्म्युले का घ्यायला लागतात सांगा? ऑलरेडी हाईटचे कंटेंट त्यांच्या बॉडीमध्ये गेल्यात म्हणून त्यांची उंची वाढल्या. तुमच्याकडे काय मिळालं नाही म्हणून तुमची उंची वाढली नाही. साधं सिंपल लॉजिक आहे की नाही सांगा? हे इथे बसून घ्या, ज्यांना बसायचं ते या इकडे. हा चला, तुम्ही कुठं आला मग कोल्हापूरला? संभाजीनगरला. किती? संभाजीनगर जवळ आहे का इथून? तुमची किती वाढलं?
वाढल्यासारखं फील होते मोजले.
वाढल्यासारखं फील होतंय, पण एक अर्धा काय सांगू शकत नाही. टिक मार्क केलं नव्हतं?
एक पेक्षा थोडे नॉर्मल.
एक पेक्षा थोडीशी कमी, 8 पॉईंट वाढले असेल 100. वय किती?
21.
वय वर्ष 21. चला तुम्ही.
मॅडम, तुम्हाला मेसेज पण टाकला होता मी.
येस, मी बघत नाही बाबा, लय वेटिंग आहे माझ्या, 90,000 वेटिंग आहे.
नाही, 30 ऑक्टोबरला टाकला होता, नाशिकला विजिट द्या असं.
हा, okay okay, thank you, thank you, thank you so much. असे विद्यार्थी असतात, खूप इमोशनली मेसेज आला. हा, या कोल्हापूरला आला होता. किती महिन्याचा घेतला होता?
3 महिने, चौथा डोस.
3 महिन्यामध्ये टोटली किती वाढले तरी सांगू शकता पुढे या.
2.5 सेंटीमीटर.
अडीच. इकडे या. वय किती?
23.
3 महिन्यामध्ये 2.5 सेंटीमीटर. माझा एक रेशो असतो, मी काय मगाचपासून सांगितलं, 3 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणाचा 1.5 वाढेल, 2.5 वाढेल, 3.5 वाढेल, 4.5 सेंटीमीटर वाढेल. आता फक्त अर्धा किंवा एकच वाढेल. हा 4 महिन्याचा फॉर्म्युल्यामध्ये चौथा डोस मी कसा देतो तुम्हाला सांगतो. 3 महिने वर्षभर जी पावडर देत होतो तो 3 महिन्यामध्ये कन्वर्ट केली. मग 3 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणाचा 1.5, 2.5, 3.5, 4.5. तुम्ही काय म्हणणार, मी 6 महिने घेणार आहे, 6 सेंटीमीटर वाढवून द्या, तसं शक्य होत नाही. मधल्या काळात हे ड्रायफ्रुट्स आहे, ड्रायफ्रुट्स खाल्ले नसेल म्हणून हे देणार, बॉडी झोन असेल म्हणून हे देणार, जेनेटिकल असेल म्हणून हे देणार, आणि प्लस झोप शांत लागली नसेल म्हणून हे देणार. ह्याच्यामध्ये पुढे ग्रोथ आहे की नाही समजणार, कारण का त्या चौथ्या फॉर्म्युलामध्ये लय महत्वाचा असतो. त्याच्यामध्ये कधी 3 महिन्यात रिझल्ट येतो, कधी चौथ्या डोसमध्ये सांगतो पुढे ग्रोथ आहे की नाही. 6 महिने देतो मंचीला, पण काही जणांचेच रिझल्ट आहे. ओके, तुम्हाला काय त्रास वगैरे? तुम्ही पावसाळ्यापासून येत आहे ना, राईट? किती छान बघा एफर्ट्स एवढ्या नाशिकचं प्रॉपर. ओके, ठीक आहे, thank you so much. चौथा डोस घ्या मग सांगा. या, तुम्ही कोल्हापूरला आला होता. येस,
1 सेंटीमीटर वाढली.
1 centimetre second first dose घेतलेला. आता रिसेंटलीच कोणतरी आलं, तुम्ही पण या दोघी जण, आता बसू नका, जागा नाही. या सेकंड थर्ड वाले सगळेच या. अकॅडमीचे विद्यार्थी मला थोडा वेळ सगळ्यांनी भेटा, पण सगळ्यांनी या. तुमचे किती दिवस कोर्स कंप्लीट झाला?
माझे 4 महिने झाले.
4, चौथा महिना, चौथा डोस मी दिला दिला ना.
हो, पण हो, दिला मग
त्याच्यावर 4 महिन्यामध्ये टोटल, 3 महिन्यामध्ये किती झाले टोटली?
1.5 सेंटीमीटर.
1.5 सेंटीमीटर झाले. थोडंसं वेट अजून कमी व्हायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे हाईट थोडीशी थांबली. वेटवरती पण डिपेंड असते आणि बॉडीवरती पण डिपेंड आहे. 2 तरी टार्गेट पूर्ण झालं का व्हायचं अजून?
टार्गेट पूर्ण झालं, पण तुम्ही म्हणे 56 करायचे.
येस येस, हा पाहिजे त्याच्यापेक्षा एक टार्गेट पूर्ण झालंय, पण पाहिजे त्याच्यापेक्षा 1 सेंटीमीटर जास्त वाढवा, कारण काय अंदाज नाहीये कुणाचं कसं असेल. पाहिजे त्याच्यापेक्षा टार्गेट जास्त असावं. काय त्रास वगैरे ती इंजेक्शन पण घेतलेलं आहे.
काहीच नाही. हो.
ओके, हा चला,
मॅडम, माझं चौथ्यानंतर एक महिना गॅप गेला आहे.
चौथ्यानंतर 1 महिना गॅप पडला. ठीक आहे, नुपूरला भेटा, नुपूर सांगते तुम्हाला. चला, तुम्ही किती डोस आहे तुमचा? फर्स्ट फास्ट बोला. सेकंड डोस पहिल्या महिन्यात किती वाढलेली? परवा आलता काय
नाही नाही, एक महिन्यापूर्वी आलेली.
आलं होतं? किती वाढल्या?
1 सेंटीमीटर.
एक नक्की वाढल्या का? इथं उगा सरांनी सांगितलं असं बोला म्हणून मॅडमांना, नक्की नाही ना?
नाही नाही नाही, वाढले.
हा चला, तुमची किती वाढल्या?
1 सेंटीमीटर.
वय किती?
माझे 23.
23. तुमचं?
25.
25. चला, तुमच्या 3-4 महिने झाले. तू जस्टच परवा चालली होती, तुझी रील्स पण बनवल्या मी. चला, किती वाढल्या तुझी परवा दिवशी?
3 इंच वाढले.
आता टोटली 3 इथे 3 महिन्याचा कोर्स कंप्लीट झाला. त्याच्यामध्ये काय त्रास वगैरे? अशा लेवलची बॉडी लँग्वेजला खरोखर छान रिझल्ट आहे. 3 सेंटीमीटर हाईट वाढल्या. वय किती?
वय वर्ष 18 मध्ये 3 सेंटीमीटर, it's okay. चौथा डोस घेतलास का घ्यायचा?
चालू आहे.
आत्ता चालू, परवाच दिला. ओके. इंजेक्शन घेतलेलंस, काय त्रास वगैरे?
नाही इंजेक्शन.
इंजेक्शन नाहीच अजून. विदाऊट इंजेक्शनची एवढी वाढली. चला, तुम्ही किती? तुम्ही पण हिच्यासोबत तिसरा. किती वाढले?
माझी दोन डोसमध्ये दोन.
2 सेंटीमीटर वाढली. दोन डोसमध्ये 2 सेंटीमीटर. चला, अजून तुम्ही कोल्हापूरला आलता?
नाही, जळगाव.
ऑनलाईन घेतलं, जळगाव. चला, किती वाढली? एक. वय किती? वय वर्ष 16 मध्ये दीड यायला पाहिजे होतंच, वाढले. तुम्ही घेतलेला? चला, हा, तुमची किती वाढल्या? फक्त अर्धा सेंटीमीटर. वय किती? 29. बेसिक फॉर्म्युला घेतलेला फक्त, बरोबर आहे ना? बेसिक तर बेसिकच वाढणार, अर्धाच वाढणार. चला, तुम्ही कोल्हापूरला आलता त्याच्या आधी? किती वाढलं? एका महिन्यात अडीच वाढली, 2 महिन्यात 2.5 सेंटीमीटर, 1 इंच. आणि परत गॅप का घेतला?
आता मागं ते कमी झालं, आता फोन.
किती दिवसाचा गॅप आहे? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेऊ शकता. सेकंड डोस घ्या. एक एक बघितलं आता एक्सपिरियन्स, आता घेत नाही. आता सगळ्यांनी काय केलं, एक महिन्याचं घेतलंय, कोणी दीड महिना खाल्ले, कोणी 2 महिने खाल्ले, परत त्याच्यात गॅप ठेवले. असा रिझल्ट येत नाही. नियमाप्रमाणे 90 दिवस जाणं गरजेचं आहे. नियमाप्रमाणे 90 दिवस जाणं गरजेचं आहे. किती छान रिझल्ट आहेत बघा. आता ही मुलं खोटं बोलतील का इथे? तुम्ही सांगितलं म्हणून मी पोस्ट टाकले. तुम्ही जर सांगितलं नसतं तर मी टाकलंच नसतं. ओके, खूप छान एक्सपिरियन्स आहे. पहिल्या महिन्यामध्ये एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जेव्हा ॲडव्हान्स तुम्ही फॉर्म